भारतीय जनता पक्षाचा प्रभाग 1 मध्ये चारही उमेदवारांचा प्रचाराचा वेग वाढलाय. प्रभाग 1 मधील कृष्णा साडी शॉपिंग मॉलपासून सुरू झालेल्या प्रचार रॅलीत भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवारांनी घरोघरी जाऊन महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या भेटी घेऊन ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले. प्रभातनगर, वाडणे कॉलनी, केतकीनगर, श्रीरामनगर, वरदनगर, कंसारा माता मंदिर परिसर, आश्रमशाळा परिसर, अवतार पॉइंट, प्रभाग 1च्या भागांमध्ये महिलांच्या वतीने उमेदवारांचे औक्षण करण्यात आले. प्रभाग 1 मधील गंभीर पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी केवळ भारतीय जनता पक्ष हा कटिबद्ध असून सध्या प्रभागात एक वेळ मिळणारे पाणी हे नागरिकांच्या दोन वेळ मिळण्याचे देखील उमेदवारांकडून आश्वासन दिले आहे. प्रभागातील पाणी फिल्ट्रेशन प्लांट हा स्मार्ट सिटी अंतर्गत काम पूर्णत्वास आले असून अद्याप तरी नागरिकांना पाणी प्रश्नाला सामोरे जावं लागत आहे आणि हाच प्रश्न सोडविण्यासाठी प्रभागातील नागरिकांचा भारतीय जनता पक्षाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. राज्य सरकारच्या हर घर जलयोजना प्रभाग क्रमांक 1 मधील प्रत्येक घरात पोचविण्यासाठी प्रभाग 1 मधील भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना निवडून द्या अशा घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी प्रभाग 1 रुपाली स्वप्नील ननावरे, रंजना पोपटराव भानसी, दीपाली गणेश गीते, अरुण बाबूराव पवार या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांसह प्रभागातील महिला प्रचार रॅलीत मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या 25 वर्षापासून सातत्याने नियमित काम करत लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये करून घेऊन सातत्याने आम्ही काम करत असतो. सध्या जो प्रभागामध्ये पाणी जे येतं ते थोडं कमी येते हे मान्य आहे, परंतु त्याला कारण म्हणजे जे आपला फिल्टर प्लांट आहे तो स्मार्ट सिटीच्या अंडर आहे आणि त्याचं काम हे अद्ययावत काम हे सुरू आहे. एक 2-3 महिन्यातच ते काम पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पाणी येणार आणि पुरेसं येणार. आत्तासुद्धा येणारं पाणी त्याचं पुरेसं आहे, 1.25 ते 1.5 तास येतं. ते आमचंसुद्धा स्वतःचं मत आहे की पाणी कमीत कमी 2 तास असावं, त्याची निश्चित सुधारणा केली जाईल.
स्वप्नील नन्नवरे. आज आमच्या प्रचाराचा चौथा दिवस आहे आणि खूप छान नागरिकांचा प्रतिसाद आम्हाला आज प्रभागामध्ये रोजच आम्हाला भेटत आहे. आमच्या ज्येष्ठांनी जे 30 वर्ष झाले, भानसी मॅडम, पवार सर 25 वर्ष झाले, यांनी जर विकास खूपच केलेला आहे, पण अजून आपण काय करू शकतो प्रभागासाठी? तर आमच्या प्रभागामध्ये जॉगिंग ट्रॅक नाही आहे, आपण त्याची निर्मिती आमच्या प्रभागामध्ये निश्चितच करणार आहोत. त्यानंतर पाण्याची खूप मोठी समस्या आहे. पूर्ण नाशिकमध्ये 2 टाईम पाणी येतं. नगरपालिकेची सुरुवात आमच्या प्रभागापासून चालू होते. नाशिक शहरामध्ये 2 टाईम पाणी येतं, पण आमच्या प्रभाग क्रमांक 1मध्ये एकच टाईम पाणी येतं. पाण्याची खूप मोठी समस्या आहे. पाण्याची टाकी जी आहे त्याच्यामध्ये पाणी एकच टाकी आहे प्रभागामध्ये आणि ती पण पाणी अर्धी टाकी भरते. नागरिकांना 3:30 वाजता पहाटे पाणी येतं. नागरिक खूप मोठ्या प्रमाण मॅडमनी आणि सरांनी तर खूप लोकांना स्वतःच्या स्वखर्चांनी टाक्या बसवून दिल्या आहे आणि पाण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. पण आमच्या प्रभागामध्ये आम्ही आज अशी मागणी करत आहोत की अजून टाक्या उपलब्ध करून देणार आहोत आणि नागरिकांना जास्तीत जास्त पाणी कसं देण्यात येईल याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. प्रभागामध्ये गार्डन आणि ग्रीन जिमची खूप मोठी समस्या आहे. प्रभागात एक दोन ठिकाणीच ग्रीन जिम आहे आणि गार्डनसुद्धा खूप कमी आहे. त्यामुळे आम्ही उद्याने लहान मुलांसाठी, वृद्धांसाठी काय करता येईल याचा आम्ही नक्की प्रयत्न करत आहोत.
सांगायचं म्हटलं तर खरं तर सांगायची काही गरज नाहीये. आपल्याला खूप मोठा अनुभव आहे एवढ्या वर्षांमधला की आपण फक्त सांगायचं उशीर आहे आणि आपलं काम होत नाही असं कधी झालेलं नाही आतापर्यंत. तर इथूनही पुढच्या वाटचालींसाठी आमच्या खूप शुभेच्छा. आणि मला तरी वैयक्तिक हेच म्हणणं आहे की आपला कुठलाही नेता असा असावा जो आपल्या हाकेला धावून येणारा असावा. माझं सगळ्यांना एकच मत आहे, सगळ्यांनी भरभरून मस्त मत द्यावे सरांना. आणि ह्या वर्षीही माझे सासरे पुन्हा एकदा नगरसेवक म्हणून आपल्या सेवेस यावे आणि आपल्या सर्व जनतेच्या ज्या काही इच्छा असतील त्या 100% पूर्ण होतील ही मी खात्री घेते.
फक्त विजय नाही, मत देखील हो असं.
धन्यवाद.
प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.